एका व्यापाऱ्याला एका व्यापाऱ्याला दोन हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचे किती संच आहेत? चार संच आहेत, त्यांनी खरेदी केले, त्याला त्यावर दहा टक्के काय पाहिजे? नफा मिळत असेल तर तो सर्व टीव्ही संच किती रुपयाला विकले पाहिजे? एक तर सगळ्यात अगोदर काय करा, ह्या चार याला मल्टिप्लाय करून घ्या एकतर, है ना. तसं केलं तर काय होईल, गणित जास्त मोठं होईल. सगळ्यात सोपं अगोदर आपण काय करू, एका टीव्हीच ठरवता. किती? एक टीव्ही. कितीला एक टीव्ही आहे? दोन हजार तीनशे पन्नास रुपयाला आहे, बरोबर आहे की नाही? ही त्याची काय त्याची खरेदी आहे. विक्री किंमत आहे का आपल्याकडं? नाही, बरोबर आहे का नाही? नफा आहे का नाही आपल्याकडं? किती आहे? दहा टक्के. किती आहे? दहा टक्के. याच्या पुढे तुम्ही काय लावायचे, कधी पण कधीही तोटा किंवा नफा ह्या त्याच्या मूळ किमतीवर होतो. कुठं होतो? मूळ किमतीवर. समजा तुम्ही जर पोलीस भरतीमध्ये लागलात, बरोबर आहे की नाही? तुमचा फायदा कशावर आहे? पुढच्या गोष्टीवर आहे का अगोदरच्या गोष्टी केल्याबद्दल आहे? है ना. नंतर तुम्ही आयफोन घेतलात काय, बुलेट घेतलात काय, त्याचा काय परिणाम पडणार आहे का? नाही पडत ना. पण तुम्ही आता काय मेहनत करता त्याचा परिणाम काय पडते? पुन्हा पडते. म्हणजे खरेदी कधी काय असते? अगोदरची खरेदी असते. म्हणून तुम्हाला कायमस्वरूपी ह्या खरेदीवरच दहा टक्के नफा काढायचा आहे, बरोबर आहे ना सर? तर काय केलं आपण, खरेदी दोन हजार दोन हजार तीनशे पन्नास गुणिले दहा भागिले शंभर, हे जे टक्के आहेत ना असे, याची लिहायची पद्धत कशी असते गणिती भाषेमध्ये, दहा छेद शंभर त्याला असं लिहिलं जाते. आता आपण काय केलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, काय झालं? दोनशे पस्तीस रुपये हा आपला नफा झाला. दोनशे पस्तीस रुपये हा आपला नफा झाला, बरोबर आहे का नाही? आता आता काय केलं आपण, नफा खरेदी किंमत आहे का नाही, खरेदी अधिक नफा बरोबर विक्री बरोबर विक्री. खरेदी किती आहे? दोन हजार तीनशे पन्नास रुपये अधिक नफा आहे दोनशे पस्तीस रुपये बरोबर विक्री बरोबर विक्री. प्लस करून घ्यायला शून्य पाच किती आलं? पाच, तीन आणि तीन किती झाले? सहा, सॉरी तीन आणि पाच किती झाले? आठ, दोन आणि तीन किती झाले? पाच, दोन ला दोन. हा फक्त एक टीव्ही संच आहे बघा एवढा.
एक टीव्ही संच आहे. किती आहे? एक टीव्ही संच आहे फक्त दहा टक्के नफ्यामध्ये. त्यांना सर्व म्हणलंय ह्याला काय करा, चार न गुणाकार करून घ्या. चार ने किती नाही, चार न गुणाकार केलं, चारा पंचे वीस, उरले किती दोन, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस ला चार, उरले किती तीन, चारा पंचे वीस आणि तीन तेवीस, उरले किती दोन, चार दोन्ही आठ आणि दोन चार टीव्हीचे बघा एवढे दहा हजार तीनशे चाळीस, दहा हजार तीनशे चाळीस. आता समजा आपल्याला हे सगळं अवघड चाललंय का नाही, तर तुम्ही अवघड जायची गरज आहे का? काहीच गरज नाही. त्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत तुम्ही नेक्स्ट टाइम नेक्स्ट जनरेशनला वापरा. कशी वापरायची, तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा, इथल्या खरेदी काय लिहिलं आपण खरेदी, नंतर लिहा इथं विक्री, इथं विक्री लिहिली, पुढे लिहा नफा, नफा लिहिला का नाही असा, मग याला काय करा, असं सुंदर अशी एक चौकट करून घ्या, कायमस्वरूपी चौकट करा शिका तुम्ही, ह्या रेषेमध्ये त्यांना बांधून टाका बरोबर. आता आपल्याकडे खरेदी किंमत किती आहे, दोन हजार तीनशे पन्नास, विक्री किंमत आपल्याकडे नाहीये. समजा शंभर रुपयाची वस्तू आहे, त्यावर आपल्याला दहा टक्के नफा पाहिजे, दहा टक्के नफा पाहिजे, तर हे दहा टक्के काय करा, ह्या शंभर मध्ये मिसळा, किती झालं मग इथं एकशे दहा. ह्या दोघांचा गुणाकार करा, ह्या दोघांचा गुणाकार करा, दोन हजार तीनशे पन्नास गुणिले एकशे दहा भागिले शंभर, आलं असं. हे शून्य कट करा, हे शून्य कट करा, आले बरोबर असं का? हे शून्य कट करा, हे शून्य कट करा, किती आलं दोनशे दोनशे पस्तीस गुणिले अकरा बरोबर अकरा, अकरा पाचा पंचावन्न, ह्याचे किती आले पाच आले, अकरा त्रिक तेहतीस आणि पाच अडोतीस, अडोतीस ला आठ, उरले किती तीन, अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि पंचवीस, दोन हजार पाचशे पंच्याऐंशी, दोन हजार पाचशे पंच्याऐंशी. त्याला काय करा आता चार न गुणाकार करा, कितनं चार न गुणा करा, म्हणजे आपल्याला त्याचं पुढचं उत्तर मिळून जाईल. जर त्याचा गुणाकार केला तर काय मिळेल आपल्याला दहा हजार तीनशे चाळीस एवढी रक्कम आपल्याला चार टीव्हीची मिळेल. दहा टक्के नफ्यावर आपण एवढी रक्कम कमवू शकतो, दहा टक्के किमतीवर आपण एवढी रक्कम कमवू शकतो.